नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज घेवड्याच्या शेंगाची भाजी एकही थेंब पाण्याचा वापर न करता मुलांच्या डब्यासाठी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी घेवड्याच्या शेंगा बनवण्यासाठी इथे पावशेर घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. कुणी घेवडा बोलतं तर कुणी वालाच्या शेंगा असं मी म्हटलं जातं. त्यासाठी आपल्याला भाजी बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. तिखट मी चवीपुरतं वापरणार आहे, त्यासाठी मी दोन चमचे घेतलेलं आहे. मीठ पण चवीपुरतं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घेवड्या शेंगा जेवढ्या असतील ना तेवढं तुम्ही मीठ घ्या. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, एक टोमॅटो लागणार आहे आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. आता मी लसूण ठेचून घेता घेणार आहे. एक टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेते. हे पहा, आपला लसूण ठेचून झालेला आहे. टोमॅटो पण बारीक कापून घेतलेला आहे मी बिया काढून. टोमॅटोमधल्या बिया मैत्रिणींनो नक्की काढत जा, नाहीतर आपल्याला किडनी स्टोनचा त्रास जर असेल ना तर जास्त होऊ शकतो. आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी पावशेर शेंगा घेतल्या होत्या ना एवढ्याच्या, त्या निवडून आता त्या मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे या पाण्यामध्ये टाकून, आणि मग आपण भाजीला सुरुवात करणार आहे. आता चला तर मग ह्या शेंगा आहेत ना मी पाण्यामध्ये अशा स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेते. आता गॅस पेटून मी गॅसवरती लोखंडी पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता दोन चमचे तेल घालून घेते. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहोत ठेचलेला. मी सुक्या भाज्या पण जास्त लोखंडाच्या पॅनमध्येच बनवण्याचा प्रयत्न करते, कारण लोखंडाच्या पॅनमध्ये बनवल्याने आपल्या शरीराला लोह तर मिळते हे तुम्हाला तर माहीतच आहे. पण लोखंडाच्या कढईमध्ये भाज्या बनवल्या ना खायला अतिशय चवदार लागतात. आता लसूण आपल्याला चांगला लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी ना थोडीशी दोन चमच हळद घेतलेली आहे चमच्यामध्ये, ती टाकणार आहे. तुम्हाला जर हळद आवडत नसेल ना घेवड्याच्या शेंगाला, तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल, पण मला आवडते त्यामुळं मी टाकलेली आहे. आता लसूण चांगला आपला लाल झालेला आहे, त्यामध्ये त्या घेवड्याच्या शेंगा टाकून घेऊ. आता त्या छान आपल्याला तेलामध्ये अशा परतून घ्यायच्या आहेत.
आता शेंगा थोड्याशा परतून झालेल्या आहेत. मी मध्ये टोमॅटो टाकून घेणार आहे साईडने अशा शेंगा परतून त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. जे चवीपुरतं आपण सगळ्या भाजीसाठी मीठ घेतलं होतं ना, ते मीठ त्या टोमॅटोवरती टाकलेलं आहे. असं केलेलं आहे ना आपला टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो आणि मऊ व्हायला मदत होते. आता त्यावरती मी दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे आपला टोमॅटो आणि शेंगा चांगल्या वाफलून निघतील. हे पहा, आता आपण झाकण काढून घेऊ. हे पहा, आपला टोमॅटो चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण टोमॅटो आपला चांगला मऊ पण झालेला आहे. आता आपण या शेंगामध्ये मिक्स करून घेऊ. मी ही भाजी ना मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे. ह्या शेंगा आहेत ना आपण एकही थेंब पाण्याचा न वापरता बनवणार आहोत, त्यामुळे हे शेंगा खायला छान लागतात. आता मिक्स केल्याच्या नंतर आपण यावरती गॅस कमी करून एक तीन ते चार मिनटं अशाच वाफून देणार आहे. आता तीन चार मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहू. पहा, आपल्या शेंगांना छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आहे ना ह्या शेंगा आपल्या निम्म्या शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण जे लाल तिखट घेतलं होतं ते लाल तिखट मी दोन चमचे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. आता ह्या शेंगा आहेत ना आपल्याला अशाच अजून दोन मिनटं कमी गॅस करून वाफलून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला एकही पाण्याचा थेंब वापरायचा नाही आहे, कारण जे आपण मीठ आणि तेल आणि तिखट टाकलेलं आहे ना त्याचंच आपल्याला पाणी सुटतं आणि त्या वाफेवरच ह्या शेंगा शिजल्या जातात. आता आपण झाकण ठेवून एक दोन मिनटं आणखीन अशाच होऊन देऊ. हे पहा, आता आपले दोन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून आपण शेंगा शिजले का ते पाहू. तर हे पहा, आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण अशा मिक्स करून घेऊ आणि शेंगदाण्याचा कूट मी वापरलेला आहे इथं जाडसर, कोथिंबीर बारीक चिरलेली मिक्स करून घेऊ.
आपण इथे या शेंगाला एकही थेंब पाण्याचा नाही वापरला, वाफेवर शिजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे ह्या शेंगा खायला एकदम चवदार लागतात आणि मुले पण आवडीने खातात. ह्या शेंगा मी मुलांच्या डब्यासाठीच बनवलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. तुमच्या घरात जर मुलं खात नसतील ह्या शेंगाची भाजी तर आवडीने खातील. आता हे आपले शेंगदाणा आणि कोथिंबीर मिक्स करून झालेले आहे. आपण आता फक्त एक अर्धा मिनिट याला वाफ देणार आहोत. हे पहा, आता आपले दोन मिनिटं झालेले आहेत. आपल्या शेंगाची भाजी किती छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपली भाजी आता मुलांच्या डब्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.